ही गोष्ट आहे 5 ऑगस्ट 1999ची. शरद पवारांनी congress पक्ष सोडून राष्ट्रवादी congress पक्षाची स्थापना केली. या 1999 सालच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच राष्ट्रवादी congress आणि congress आमनेसामने येणार होते. शरद पवारांचा सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यात वर्चस्व होतं. काँग्रेसला हे थांबवण्यासाठी काहीतरी पाऊल उचलावं लागणार होतं. त्यामुळे congress हायकमांडने सोनिया गांधींना प्रचारात उतरवायचं ठरवलं आणि मतदारसंघ निवडला पुणे जिल्ह्यातील भोर. भोर हा शरद पवारांचा लोकसभा मतदारसंघात येणारा तालुका. आनंदराव थोपटे हे काँग्रेसचे जुने व दिग्गज नेते. त्यांना पवारांचे मोठे विरोधक मानले जायचे. 1992 साली पवारांनी त्यांना मंत्रिमंडळातून वगळलं. तेव्हापासून हा वाद चालत आलेला होता. काँग्रेसने आनंदराव थोपटे यांना विधानसभेची उमेदवारी दिली. आनंदराव थोपटे यांच्या प्रचारासाठी लाखोंची गर्दी गोळा झाली होती. या प्रचारासाठी सोनिया गांधींनी हिरवी नऊवारी साडी चोळी परिधान करून आपल्या भाषणाची सुरुवात मराठीत केली. त्यावेळी सोनिया गांधी राजकारणात नवीन होत्या. त्या भाषण वाचून दाखवतात अशा अनेक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होत्या. पण असंख्य अडचणीवर मात करून सोनिया गांधींनी निवडणुकीच्या प्रचारात आपलं दमदार पाऊल टाकलं होतं.